जय जिजाऊ, जय शिवराय आणि मी जयश्री. आणि आज महालक्ष्मीचा महापूजनाचा दिवस आणि त्यासाठी मी 2 किलो पुरणाची डाळ शिजवून घेतली आहे आणि त्या शिजवलेल्या डाळीमध्ये मी साखर पण घालून घेते आहे 2 किलो, कारण आहे ना वरती कढाईमध्ये हे सारण बसणार नाही म्हणून मिक्स व्हायला खूप परेशानी होईल. त्यामुळे मी काय केलं आहे, याच्यातच मिक्स करून घेते आणि खाली मी डाळीतलं पाणी काढून घेतलं आहे सार बनवण्यासाठी. आमच्याकडं आमटीला सार म्हणतात, तर त्यासाठी. आणि ह्या आमटीला जर डाळीचं पाणी नाही मिळालं तर पाहिजे तसा चविष्ट खमंग सार कधीच बनत नाही. त्यासाठी आम्ही आवर्जून काढतो. साराचा मसाला पण मी तयार केला आहे. खोबरं, लसूण आणि कांदा भाजून घेतला आहे. हिरव्या मिरच्याच घालत असतो आम्ही, कढीपत्ता आणि कोथिंबीर वगैरे मस्त. आणि हे बघा पाणी, मी म्हटलं ना पाणी काढून घेतलं आहेत आधी. आता हे मिक्स करून कढाईमध्ये टाकून घेणार आणि परतून घेणार. आणि पुरण मी चटचटायला ठेवून दिलं आणि आता मी आळूचे पानं कापून घेते आहेत, कारण वड्या पण लागतात, पण एवढ्या सगळ्यांना वड्याचे भजे करणं शक्य नाही. 16 भाज्या लागतात, तर वेगवेगळ्या करण्या होत नाही, एवढ्या एवढ्या भाज्या नसतात इतकं वेळ. तर आम्ही काय करतो, 16 भाज्या एकत्र मिक्स करतो आणि सर्व भाज्या आपल्या शेतातल्या आहेत, मला सांगायला खूप आनंद होतो. आणि या आळूचे पानं पण मी कापून घेते आहेत, कारण हे पूर्ण भज्याच्या पिठात टाकून घेणार आहेत, म्हणजे सगळ्यांना सारख्या जातील. <coughs> तर ते कट करून घेते, भाज्या कट करून घेतला, कांदा कापून घेतला, सगळं काम जवळपास आवरत आलेलं आहे. भज्याचा मसाला रेडी आहेत, भाज्या 16 कापून व्यवस्थित स्वच्छ धुवून रेडी आहेत, फक्त फोडण्या टाकायच्या आहेत. साराचं पण सगळं रेडी आहेत, पुरण पण आपलं शिजत आलेलं आहे. तर आता ही सगळं स्वयंपाकाची तयारी आपली होत आलेली आहे, कारण आज स्वयंपाकाला खूप जण असतात. मग मी पुरण छान चटचटून घेतलं आणि आता पुरण दळून घ्यायचं आहे. आणि पुरण दळून झालं की अर्धा स्वयंपाक झाल्याचं फिलिंग येतं, कारण मसाले तयार झालेले असतात आणि पुरण, कारण यालाच खूप जास्त वेळ लागतो, किचकट लंबी प्रोसिजर असते. आणि आता पुरण यंत्रातनं मी सरसर पुरण काढून घेते आणि त्यानंतर पुरणपोळ्या बनवायला रेडी. आणि आमच्या कृष्णाच्या आत्या आणि मामा आलेले आहेत, आता त्यांच्या हाताने आपण गणपतीची आणि महालक्ष्मीची आरती घेऊया सकाळची, कारण ते रेल्वेने सकाळीच येतात वैजापूरवरनं. तर आता बघा आम्ही सगळे सहकुटुंब सहपरिवार आरती होती आहेत महालक्ष्मी आणि गणपती बाप्पाची. तर इतका सुंदर आवाजात सगळ्या आरत्या होत्या, पण काय माहिती मोबाईलला काय गडबड झाली आणि कोणताच आवाज रेकॉर्ड नाही झाला, त्यामुळं मला वरतून कॉमेंट्रीसारखं बोलावं लागतंय. आणि महालक्ष्मी किती गोड दिसत आहेत ना, तुम्ही बघू शकता. आणि आता आत्यांना काही गप्प बसल्या जाईना, आत्यांनी भज्याचं पीठ खाल्लं, मी मसाला वाटून दिला आणि इकडं मी साराला फोडणी देते. आणि जेव्हा पण आपल्या घरी खूप मोठा कार्यक्रम वगैरे असतो तर आपण सगळे मिळून करतो, त्याच्यामध्ये गप्पा गोष्टी करत. तर आता माझी साराला फोडणी द्यायचं काम सुरू आहे. सार म्हणजेच आमटी, आणि जे पाणी काढून ठेवलं आहे ना डाळीचं ते पण टाकते. बऱ्याच जणांचं ते विसरतं आणि मग फार गोंधळ होतो, पण मी पहिलं टाकत असती, नंतर पाणी एक्स्ट्रा जास्तीचं कमी जास्त करता येतं. आणि आता छान फोडणी वगैरे झालेली आहे. इकडं ताई आणि त्या दीपाताई आणि सारिकाताई पण आलेल्या आहेत. यांनी मोदक आणि दिवे बनवायचे, कारण महालक्ष्मीला सगळं 16 16चं असतं, तर कणकेचे दिवे 16 आणि पुरणाचे दिवे 16 त्या बनवतायत इकडं. आणि गप्पा गोष्टी इतक्या छान गप्पा चालू होत्या त्यांच्या, ते पण मिस झालेत आमच्या मोबाईलच्या प्रॉब्लेममुळं, ते ऐकायला नाही येत आहेत आपल्याला आता. आणि इकडं कृष्णाची आत्या आणि दीदी गप्पा मारत बसतायत त्यांच्यासोबत. तर असं आवराआवर चालू आहेत सगळ्यांची. मग इकडं महालक्ष्मीची पण छान तयारी अशी झालेली आहे बघा, प्रांजल रांगोळ्या घालतीयेत सगळीकडं. तर देवासमोर, महालक्ष्मीसमोर, गणपती आणि बाहेर. आणि इकडं आता पुरणाच्या पोळ्या, आधी सगळ्यात पहिले कुरड्याचा डब्बा तळल्याशिवाय पापड आणि कुरड्या आमचं काही समाधान होत नाही. आणि कोणताही कार्यक्रम असो, सगळ्यात पहिले कढाई चढली की आमचं एक डब्बा भरलेला असतो पापडाचा आणि कुरड्याचा, म्हणजे ते सादळत नाही. आणि कोणाकोणाकडं असं असतं बरं, कमेंट्समध्ये नक्की लिहा, कारण हे नाही केलं तर असं वाटतं काहीतरी विसरल्यासारखं. आणि इकडं आज पुरणाचा स्वयंपाक आहे, तर गणपती बाप्पाला मोदक पुरणाचे नैवेद्यासाठी बनवत आहेत. तर इकडं सारिकाताई आणि दीपाताई दोघे मिळून मोदक बनवतात. आणि त्यांच्या त्या खानदेशी भाषेमध्ये खूप भारी बोलल्या होत्या त्या, पण आता ते मी म्हटलं ना झालं, मिस झालं सगळं, पण काही हरकत नाही, परत येतात त्या, परत त्यांची खानदेशी भाषा ऐकूया आपण, बरोबर आहे की नाही. आणि त्यांनी बघा किती सुंदर पाकळ्यांचे मोदक बनवलेत, अतिशय सुंदर दिसत होते. मी पण असेच बनवते, पण आज आपल्या ह्या दोघींनी हा पार्ट उचलला आहे, कारण सगळे कामं वाटून वाटून करायचे तेव्हा त्या कामाला एक गोड स्वरूप येतं. जसं की म्हणतात ना, भारतीय संस्कृतीचं एक अप्रतिम दृश्य आहे ते, कारण मिळून मिसळून जे होतं त्याच्यासाठी दुसरी कोणतीच उपमा नसते, त्यापेक्षा उत्कृष्ट कोणतंच काम होत नसतं. एका हातानेपेक्षा सगळ्यांनी मिळून केलेलं खूप छान असतं. हे बघा मोदक किती सुंदर आहे आणि हे दिवे बनवलेत.
कणकेचे आणि पुरणाचे. तू कणकेच्या याच्यामध्ये तेलाची वात आणि इकडं फुलवात तुपाची पुरणामध्ये, तर अशा प्रकारे असतं हे. आणि इकडं ताईंनी, कृष्णाच्या काकूंनी पापड आणि कुरडयाचा डब्बा भरायला मी म्हटलं ना तळायला सुरू केला आहे आता. तर पटापट आता हे झालं की बाजूला ठेवून मग पुरणाच्या पोळ्या पण सुरू होतील, कारण नैवेद्याचं सगळं रेडी झालं आहे. माझा भात, पुरणाच्या दुधाला आमटी सगळं तयार. आणि आता मी तयार झालेले पूजेसाठी, नैवेद्य भरण्यासाठी सगळं काम आवरून घेतलं आधी, कारण महालक्ष्मीला आपण नऊवारी घातलेली आहे, तर मी पण नऊवारी आणि आमच्या अक्का पण नऊवारी घालतात. इकडं पुरणपोळ्या सुरू झाल्या. आपण आता नैवेद्य भरून घेऊया, कारण पोळ्याच बाकी होत्या, बाकी सगळं मी आधी काढलं होतं. आणि भजे, तर भजे पण आपण घेतलेत, आता पुढं घेऊन जाऊया हॉलमध्ये, कारण आमचं किचन खूप जास्त छोटं आहे. तिथं त्या पोळ्या करतायत आणि त्या भाजतायत, एवढ्यातच किचन संपलं. तर मग आता आपण हॉलमध्ये घेतलं आहे आणि केळीच्या पानावरच देवाला नैवेद्य दाखवायचा असतो. तर आपण केळीचे पानं पण आणलेत आणि आता ते स्वच्छ धुवून त्यावरती नैवेद्य भरायचं आहेत. आणि ते उचलताना प्रॉब्लेम येऊ नये म्हणून मी खाली प्लेटा पण लावल्या आणि आता त्याच्यावरती घालूया. आणि आम्ही सगळ्यांनी मिळून छान अशा प्लेटी बनवल्यात. आणि आज महालक्ष्मीचं रूप अतिशय सुंदर दिसत होतं, एकदम असं आमच्या घरात कोणीतरी एक मंगलमय वातावरण झालेलं होतं आणि त्यामध्ये सगळेजण गोकुळासारखे एकदम छान वाटत होतं. आणि त्यासोबत महालक्ष्मी अशा वाटत होत्या की उठून बोलतील अशा आमच्यामध्ये. आणि त्यांचा चेहऱ्यावरचा जो प्रसन्नता दिसत होती ती मला शब्दात सांगणं शक्य नाही. आणि आता मी नैवेद्य भरायला सुरुवात केली. आपल्या नैवेद्याची लगभग पूजेची सर्व तयारी झालेली आहे. मग पुरणाच्या पोळीचा नैवेद्य भरते मी ताटांमध्ये. सगळं मी हॉलमध्येच आणून घेतलं लक्ष्म्यांसमोर, कारण तिकडं जागा नाही आहेत किचनमध्ये आणि बेडरूममध्ये पण सगळे वेळाने नैवेद्याला असं चार ठिकाणी न फिरवल्यापेक्षा आपण तिथंच बसून ठेवूया. आणि आपण आपल्या संस्कृतीचा वारसा आपल्या नवीन पिढीला देत असतो. तर प्रांजलला बघतीयेत कृष्णा प्रांजल, कारण मी सांगते त्यांना ताट कसं भरायचं, पूजा कशी मांडायची असते, ह्या सगळ्या गोष्टी, कारण आपल्याकडून ह्या त्यांना जाणार आहेत. तर इकडं हा फुलोरा पण आहेत बघा, हा फुलोरा आता वरती चढवायचा आहे.
आणि पुन्हा आता नैवेद्याची पूर्ण तयारी झालेली आहे. थोड्याशा पोळ्या बाकी होत्या, तर आरतीला सगळेजण रेडी होत आहे. तर तेवढा एवढं आटपून आता सगळे स्वयंपाक बंद करणार, एकदा महाआरती होणार आणि महाआरती झाल्यानंतर सगळ्यांना महाप्रसादाचा आनंद घ्यायचा आहे आणि सहकुटुंब सहभोजन करण्याचा आनंद जो काही वेगळा असतो वेगळा. आणि बघा आता महालक्ष्मीचं रूप अजून खुलून दिसतंय. काल आल्या तेव्हा थकल्यासारखे वाटत होते, आज अगदी प्रसन्न. आणि मी जे म्हटलं ना ते दिवे बनवलेले, तर त्या दिव्यांना आता पेटवून घेते मी. आणि हे दिवे अजून काही काय करतात की एवढे एकदम पेहरावा अशा की काय वर्णन करावं, ती महालक्ष्मीच तिचं वर्णन करायला मोठे मोठे ऋषीमुनी कमी पडले तर माझ्याकडून काय अपेक्षा करणार, बरोबर आहे की नाही. पण माझ्या माझ्या यांनी मला.
कारण प्रत्येकाच्या मनात इच्छा असते की मी स्वतः आरती माझ्या हातानं देवीला ओवाळावं, तर आम्ही तो सगळ्यांना देत असतो संधी, कारण प्रत्येकाचा अधिकार असतो की देवीला आरती करण्याचा. तर म्हणून आम्ही बदलून बदलून सगळ्यांनी आरती केली आणि त्यामुळं आम्ही 7 आरत्या घेतल्या. असा उद्देश काही नव्हता आमचा, पण सगळ्यांना मान मिळावा. आता हे मामा आणि आत्या, तर त्यांनी पण घेतली. असं हळूहळू करून आम्ही सगळ्यांनी आरती घेतली आणि आरती घेतल्यानंतर महाप्रसादाचा आनंद घेतल्याशिवाय आपला कोणताच कार्यक्रम पूर्ण होत नाही, बरोबर आहे की नाही? नंतर सगळ्यांचे नंबरच लागले. सविता, कस्तुरा दीदी, अनिता ताई, दीप ताई, त्यांची मुलं, सारिका ताई, एकेकाचं झालं की एकेकाकडं पास करताना पण आनंद येत होता, घेतानाही आनंद येत होता. असं कोणाकोणाच्या घरी चालतं बरं, आम्हाला नक्की कळवा. आणि आमच्या इथली महाआरती कशी झाली, सगळ्यांची तयारी कशी वाटली तुम्हाला, ती पण कमेंट्समध्ये नक्की सांगा. छोट्यांपासून मोठ्यांना अधिकार असतो, कोणीही मिस करायची नशी अशी ती महाआरती असते. आता सारिका ताई तिच्या मुलीसोबत करते आरती. तर असं एक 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 आता कृष्णा आणि गणेश बाबा असं करून करून सगळ्यांना आम्ही पकडून पकडून समोर उभं केलं आणि आरती केली. आणि ते पण स्वतःहून येत होता, वाटच बघत होता त्यांचा नंबर कधी लागतो. आणि आरती झाल्यानंतर महापुष्पांजली वाहण्यासाठी सर्व सुसज्ज आहात. आणि त्यानंतर सगळ्यांनी पुष्पांजली मंत्र म्हणत आम्ही सगळ्यांनी आरती छान व्यवस्थित संपवली. आणि त्यानंतर आता नैवेद्य वगैरे दाखवायचा. पुष्पांजली आम्ही म्हटले आणि पुन्हा फेकण्यापेक्षा एका याच्यात एकत्र केलं. आणि आता घाणेल लोटांगण पण सुरू झालं. मग आता नैवेद्य ताईंनी इकडं गणपती बाप्पाला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला आणि तिकडं मी महालक्ष्म्यांना. आणि नंतर लगेच जेवणाच्या पंक्ती बसवल्या, कारण बराच वेळ झालेला होता. आणि त्यामुळं मग आता हे ताटं काढून पुन्हा आधीच भरून ठेवलेले होते, कारण आरती झाल्या झाल्या नैवेद्य दाखवणं असं चांगलं असतं. तर त्यासाठी परिपूर्ण भोजनाचं ताट आपण आता खाली पाण्याचा चौकोन करून आणि पाणी फिरून घेतला. कृष्णाने प्रसाद वाटला मोदकाचा. नंतर इकडं आम्ही फुगड्या खेळल्यात सगळ्यांनी, सगळ्यांसोबत एकदम धमाल मस्ती केली फुगड्यांची. आणि मग आरती झाल्यावरती करतात म्हणे असं खानदेशामध्ये आणि आपल्याकडेही. मला तर रेडीच असते मी काही करायला. मग ताई आणि मी पण खेळली आणि ते पण सगळ्या म्हणजे एकदा ज्यामध्ये गेलो ना आपण त्या प्रोसिजरला पूर्ण आनंद घ्यायचा. फुगडी झाल्यावर दर्शन घ्यायचा रिवाज असतो आपला तर वारकऱ्यांचा. तर मग फुगडी झाली, नंतर आता सुवासनीला जेव घालतात मग आमच्या ताई आणि दीपाताई दोघीजणी, एक घरच्या आणि एक बाहेरच्या. आणि आता पूर्ण सगळ्यांना ताटं केले, ताऊ माऊ वाढायला रेडी आहेत आणि सगळ्यांना हे बेडरूममध्ये बसवलं. गरम गरम भजे आले बघा वाढण्यासाठी, पण फिरायला मध्ये जागा नाही आहे. गरम पोळीही आली. तर अशा पद्धतीनं चालू होतं बघा. आणि असं जागेची कमतरता आहेत, पण मनामध्ये आनंद ओसंडून वाहतोय, त्यामुळं कोणाला जाणवत नाही जागा कमी. कृष्णाचा मित्र आहे नैतिक, इकडं नयना आणि नयनाची ही नीलम भाभीची गोलू. नीलम भाभी म्हणजे एक प्रांजलला म्हणता येत नव्हतं तेव्हापासनं त्यांना टिन टिन म्हणतो आम्ही सर्व, कारण आंटी म्हणता येत नव्हतं. त्या छत्तीसगड उत्तराखंडमधल्या आहेत, तर टिन टिन. तर असं काही छोट्या मुलांना, आता ही त्यांची मुलगी आहे ती गोलू, तर ती पण खूप सुंदर दिसते, क्यूट येते एकदम. जागेची कमी होती तरी आम्ही काही हे नाही केलं समोर आणि हॉलमध्ये महालक्ष्म्यांसमोर आणि तिकडं, कारण वाढणारे भरपूर होते, पण जागाच कमी होती, तरी आम्ही जसे बसवता येईल तसे बसवले. आणि ही बघा कशी पुरणपोळी तिला खूप आवडली, प्लेट पकडून धरली होती, मलाच दे पूर्ण. इकडं गणेश दादा आणि हे सगळ्यांना ही दुसरी पंगत आता, कारण आज लेडीजचा मान असतो, बालगोपाळांना आधी महत्त्व दिलं, त्यांना जेव घातलं आधी, आणि दुसरी पंगत ही आता घरच्या माणसांची बसली आणि त्याचसोबत आता तिकडंही दुसरी बसली. असं करत करत आम्ही सगळ्यांना जेवण घालणार आणि असं करत हे संध्याकाळपर्यंत आता असंच राहणार. इकडून हे उठले की तिकडून ते नवीन नवीन जुन्या पंक्ती सुरू होणार. इकडं मावशी आणि सगळे आणि ज्यांचे जेवण झाले ते वरती गप्पा मारतायत, त्यांना बाई, कस्तुरी दिदी, मुली, ताऊ सगळे बसलेत आता. आणि सगळ्यात शेवटी आम्ही बसलो, कारण आता हे आमचे तिघींचे जेवणं झाल्यानंतर जे निमंत्रण दिलेले आहेत ते लोकं येतील संध्याकाळी, तर त्यांना जसे येतील तसेच वाढायचे आहेत, कारण जेव्हा आरतीनंतर पंगत बसते ती वेगळी असते आणि त्यानंतर मग हळूहळू जे येतात. आणि सगळं झालं आहे आता, देवपूजा झाली, पेटपूजा झाली आणि आता फोटो सेशन. बघा, कोणाला तरी वाटतंय का थकलेले चेहरे आहेत हे? दिवसभर काम केलं सर्वांनी, अडचणी सामना केला आहे सगळ्या गोष्टीचा? बिलकुल नाही. ही तर ही माझा परिवार आहे हा सगळा आणि खूप आनंदात आहे. आणि आता फोटो सेशन दणक्यात सुरू आहेत, कोणीच माकसर सोडणार नाही आहेत आणि काढायला पण पाहिजे, आठवणी असतात की नाही. आणि अशा सुंदर सुंदर आठवणी जपून ठेवायला मला फार आवडतं. आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा. चॅनलवर पहिल्या वेळेस आला असेल सबस्क्राईब करायला विसरू नका. परत तोपर्यंत राधे राधे.